भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणात केवळ 31% जलसाठा शिल्लक असून गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणात कमी जलसाठा शिल्लक असल्याने अनेक गावांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता यावेळी वर्तवण्यात येत आहे. एकीकडे धरणात मोठ्या प्रमाणात गाळ देखील साचला असून त्याचा देखील परिणाम करण्यासाठी बाष्पीभवनही वाढल्याने यंदा हतनूर धरणात जलसाठा हा 31 टक्क्यांवर आला आहे. आज दिनांक 28 मे रोजी दुपारी 2 वाजता या संदर्भात तापी पाटबंधारे विभागाकडून याबाबत अधिक माहिती जाणून घेतली असून भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणात केवळ 31% जलसाठा शिल्लक असून गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणात कमी जलसाठा शिल्लक असल्याने अनेक गावांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. या संदर्भात जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी म्हटले आहे की जास्तीत जास्त लोकांनी पाणी हे जपून वापरा असे आवाहन या प्रसंगी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी यावेळी केले आहे. तापी पाटबंधारे विभाग यांच्याकडून माहिती घेतली असता हतनूर धरणात केवळ 31% जलसाठा हा शिल्लक आहे.